मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत लासुर्ण्याच्या यात्रेच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आलेली आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. तर व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि आपल्या changbhal चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा सोनगावचा लकी बघू शकता मित्रांनो.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
कुमठे.
कुमटे. कोणतं बैल आणलं कसं?
गलास आणि साहेब.
मित्रांनो, कुमटेकरांचा गलास आलाय आणि साहेबा का?
साहेब.
साहेबराव एकत्र पळणार आहेत का?
हो, घरची गाडी.
घरची. नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
चिंचणी.
चिंचणी. कोणता बैल आणलं कसं?
मार्तंड आणि
हा मार्तंड का? ठीक आहे. एकत्र पळणार आहेत का? घरचा साज. शुभेच्छा करा. गाव कोणतं तुमचं?
कोरेगाव.
कोरेगाव. कोणता बैल आणलं कसं?
रावल्या.
कोरेगावचा राहुल्या पण दाखल झाला मित्रांनो लासुर्णेच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन कोणासोबत आहे?
नियोजन ड्रायव्हरनंच केलं.
बरं बरं, चालतं. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
तिरपुटी, जाम त्रिपुटी.
बरं बरं. तालुका जिल्हा?
तालुका जिल्हा तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
कोणता बैल आणलं कसं?
आता तिरपुटीचा वजीर आहे, सर्जा.
वजीर आला मित्रांनो त्रिपुटीचा. आणि ह्याचं नाव काय?
सर्जा.
सर्जा.
मावळ मुळशी दुसरी सर्जा.
कसं काय आज नियोजन दोघांचं?
त्याचं तुफान घातलाय आपला ह्याचा रहिमतपूरचा.
बरं, आणि ह्याचं?
ह्याचं ह्याच्यातला आहे, विसापूरचा बाहेर आहे.
बरं बरं, चालतंय. शुभेच्छा करा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
सातारा.
सातारा. कोणता बैल आणला कसं?
दबंग आणि रॉकेट.
मित्रांनो, साताऱ्याचा दबंग आलाय आणि रॉकी आलाय. एक शिंगी आहे का काय?
हा, एक.
बरं बरं. कसं काय आज नियोजन?
घरचीच गाडी.
घरची गाडी पळणार आहे. यापूर्वी पाहिले का ही जोडी?
हो, पळलेली.
कोणत्या कोणत्या मैदानात राहील?
आंबेरीला पळली होती.
बरं बरं,
त्याच्यावर मग पुढूनच गाडी पळवली होती.
चालतंय. शुभेच्छा. सुशील दादा नमस्कार. कसं काय शिंगऱ्याला आणलं काय आज? बरं बरं. मित्रांनो, आपले निसर्गाची नाळ चॅनलचा शिंगरे आलेला आहे व सुशील दादांचं. कसं काय आज नियोजन कुणासोबत आहे काय? लासुर्ण्याचं बैल आहे.
पळली एक मैदान गाडी.
कोणत्या कोणत्या मैदानात पडले कुठले?
शिंगट्यात पळली.
बरं बरं. पुन्हा पायरा कुठला आहे काय? लासुर्ण्याचं कुठं नाव काय त्याचं? रायफल आहे काय? अयो, तुम्ही आहे व्हय? शेतकराजा आपले प्रशांत गणवट साहेब आहेत. आज जरा टी शर्ट वेगळा घातलाय त्यामुळे ओळखूनच नाही आले बघा. बर, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. अमोल दादा भेटलेले आहेत आपल्याला. नमस्कार दादा.
सावलीला संकेत गाडीनं नवीन गाडी घेतली.
बर बर.
बैलगाडी क्षेत्रात बघा, नुसतं माणसं म्हणतात पैसे घालवायचा धंदा आहे, परंतु गाडी घेतली, दोन पैसे उदरनिर्वाह बी आहे, नाद बी, बैल बी चांगली पळतात. कालच त्यांचा बैल फायनलला राहिलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आज चॉकलेटला रोज एक बैल मैदानात येतोय, फायनलला राहतोय. आज चॉकलेट त्यांचा आलेला आहे.
बर बर.
आपला सर्वांना बिन आपल्या changbhal चॅनलचं काम चांगलं आहे, त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
आणि गाडी घेतल्याबद्दल तुमचं अभिनंदन तुमचं.
धन्यवाद, धन्यवाद. तुमच्या आशीर्वादाने
अशीच तुमची अशी प्रगती होत राहू आणि ह्याच्यापेक्षा चांगली गाडी तुम्ही घ्यावं हीच इच्छा करतो.
नाही बा झालं एवढे आपल्याला फिरायला, लय आपले हाय पण.
चॉकलेट कुठलं आहे हो?
कामटीचा वेळ कामटी कनेर.
बर बर.
पुसेगाव हिंद केसरी मैदानाचा मानकरी.
पुसेगावचा हिंद केसरीचा मानकरी आहे का?
हा
हा, नंतर न रोमन यांना निकाल मागणं दिलाय का नाही दोन गाड्यांना,
हा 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 हा.
त्यातला हे चॉकलेट.
ते त्यातला योग.
आज कसं काय नियोजन कोणासोबत आहे?
आज डस्टर अतुल माऊलीचा.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
कनेर जांभळेवाडीचा हरण्या पण आलाय बघा. नमस्कार, काय म्हणताय, बरं आहे ना?
आहे बरं आहे, तुमच्या आशीर्वादाने.
कोणता बैल आणला कसं काय?
सरकारांना.
सरकार. नांदगावचा सरकार पण आला मित्रांनो. कसं काय आज नियोजन कोणासोबत आहे काय?
आज नियोजन आहे गावातलंच आहे वास.
बर बर, चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
काय म्हणताय आज यात्रेचं मैदान, कोणती कोणती बैल आणलेत कसं काय?
हा नुन्यातनं बैल आला, नुने ताराळे.
बर बर. रायफल आणि हे जे
रायफल. तो पठाण जकातवाडीचा.
जकातवाडीचं का? एकत्र पळणार आहेत का आज?
हा, एकत्र पळणार आहे.
यापूर्वी पाहिलेत का का पहिल्यांदाच पाहतात?
नाही, ही पहिल्यांदाच पळाली.
पहिल्यांदाच. काय सांगाल यात्रेचं मैदान, काय काय अपेक्षा आहेत आज?
यात्रेचं मैदान आहे चांगलं मैदान. काय गुलाब राहावी अपेक्षा.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. नांदगावकरांचा लक्ष पण आलाय बघा आज मैदानामध्ये लासुर्णेच्या. मित्रांनो, आसू पंधरेचा वाडग्या पण दाखल झालाय बघा लासुर्णीच्या मैदानामध्ये. नमस्कार मित्र, गाव कोणतं तुझं?
नमस्कार. जायगाव.
जायगाव. कोणता बैल आणलाय कसं काय?
राणा.
मित्रांनो, जायगावचा राणा आलाय आणि पलीकडचा त्यांचं आहे का? बरं बरं. कसं काय आज नियोजन कुणासोबत आहे काय?
हे काय बाजूचं जोड आहे.
नाव काय तुझं?
बैलाचं नाव नाही.
बरं बरं, ठीक.
मालक.
बरं. गाव कोणतं तुमचं?
गोडोली सातारा.
गोडोली सातारा. कोणतं बैल आणलंय कसं काय?
सरजा.
सरजा का? आणि पलीकडचं?
तो भारत.
भारत. कसं काय आज नियोजन कुणासोबत आहे काय?
नियोजन ह्यो आणि तो पलीकडचा, ही दोन्ही आहेत.
बरं बरं.
आणि वासरू मोकळं आणलंय जरा सकाळचं म्हणून आणलंय.
भारतलं का?
हो.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. प्रभू, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. पिंपरी खुर्द.
बरं बरं. कोणतं बैल आणलं कसं काय?
हा गुरु आणि हा वजीर.
पिंपोडेचा गुरु आणि ह्याचं नाव काय? वजीर काय?
वजीर पिंपरी.
कसं काय एकत्र पळणार आहेत का?
एकच आहे घरचे.
घरचेच आहेत दोन्ही बैल. आज लय घरच्या जोड्या पळणार आहेत आज.
घरच्या जोड्या बदला पळणार आहेत म्हणजे.
नशीबवान आहे आज. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, वडूजचा जब्या पण आलाय बघा आज लासुर्ण्याच्या मैदानामध्ये. दादा, गाव कोणतं तुमचं?
सुरूल.
सुरूर. कोणता बैल आणलाय कसं काय?
शारदा पाटील पुणे वायर.
मित्रांनो, शारदा पाटील पुणे यांचा वायर पण आलाय. कसं काय आज वायरचं कुणासोबत पळणार आहे काय नियोजन?
आज घरचीच पळाली.
घरची कुठली बैल?
बाहुल्यान वायर.
बर, शुभेच्छा तुम्हाला. यापूर्वी पाहिले का ही जोडी?
परवा पळाली की ह्याच्यात तडवल्यामध्ये राहिली फायनल.
बर बर, चालतंय.
नमस्कार, बोल.
गाव कोणतं तुमचं?
क्षेत्रमाऊली.
कोणता बैल आणलाय कसं काय?
डस्टर.
क्षेत्र माऊलीचा डस्टर आलाय बघा मित्रांनो.
मुंबईकरांचा आहे, सिद्धी करवल्याचा.
बर बर. इथं सांभाळायला असतोय का?
हा, आपल्याकडं.
कसं काय आज नियोजन कुणासोबत आहे काय?
नियोजन कनेरचा चॉकलेट आहे.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आज नियोजन कुणासोबत आहे वाडगीचं?
नियोजन कोणा सगळे आधी.
दे संघ लासूरण्याचा.
कुठला? लासुरण्याचं. बर बर. इतक्या लांब बोरचं मैदान होतं आज तिथलं.
बोरला एक गेलाय.
बर बर. दोन बैल आहेत का घरात?
दोन बैल.
बर, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
डिस्कळ.
डिस्कळ. कोणतं बैल आणलं कसं काय?
लक्षा.
हा लक्ष का छोटा?
ते चिक्या.
आणि हे नाव काय? चिक्या. लक्ष आणि चिक्या आलेत मित्रांनो.
घरचीच गाडी.
घरचीच आहेत का दोन्ही बैल? काय अभिमान काय वाटतो घरची गाडी पळवायचं काय?
काय घरची गाडी पळवा अभिमान लय मोठा वाटतो.
टेन्शन नाही काय नाही, आपलं पायऱ्याला.
टेन्शन नाही कोणा पायरा नको, काय नको, वायदी नको, काय नको, एक नंबर काम असतात.
चालतंय, शुभेच्छा. नमस्कार दादा. गाव कोणतं तुमचं?
कुडीत कुडीत.
कुडीत. तालुका जिल्हा?
सासवड.
सासवड काय? बरं बरं. कोणतं बैल आणलाय कसं?
शंकर.
मित्रांनो सासवडचा शंकर आलाय बघा. कसं काय आज नियोजन कुणासोबत आहे काय?
नियोजनचं काही आणखी कळलं नाही कोणाचं नियोजन.
बर.
बाजीराव बरोबर आहे.
कोडोलीचा बाजीराव. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो बबन दादा लासुर्णे यांचा पक्ष आणि हे नाव काय?
मनशा.
बनशा आलाय बघा. एकत्र पळणार आहेत का?
हा.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार भाऊ. गाव कोणतं तुमचं? देगाव. कोणता बैल आणलं कसं काय? मित्रांनो देगावचा शंकर आलाय बघा आज लासुर्ण्याच्या मैदानामध्ये. कसं काय आज नियोजन कोणासोबत आहे काय?
प्रवीण रोपडे सांबर.
सांबर बायला सोबत आहे.
सांबर बैला बरं.
बर बर. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच?
पळाली नाकामध्ये पळाली.
बर, चालतंय, शुभेच्छा. बापू भेटलेले आहेत आपल्याला. काय सांगाल बापू मैदानाबद्दल?
लासुर्ण्याच्या यात्रेचं मैदान आहे.
हा, काय इतिहास आहे मैदानाचा?
एक नंबर मैदान. परंपरेचा इतिहास आहे, म्हणजे जुनं मैदान आहे.
बर बर.
नावाचं गावाजलेलं मैदान आहे.
गाडीवर नाही येत आहे आजकाल काय?
जवळ आहे ना.
जवळ आहे ना. बर बर,
4 किलोमीटर याला काय फोर व्हीलर पाठवा काय?
<laughs> चालतंय बाबू. गाव कोणतं तुमचं?
शेंद्रे.
शेंद्रे. कोणतं बैल आणलं कसं?
शंकर.
मित्रांनो शेंद्रेचा शंकर आलाय बघा आज लासुर्ण्याच्या मैदानामध्ये. कसं काय आज नियोजन कोणासोबत आहे?
नियोजन काय, घरचीच गाडी.
घरची गाडी. सोबतचा बैल कुठला आहे?
सोन्या.
सोने का? बर, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो नीरा वागतचा पाखऱ्या वादळ आणि गिरवीचा सोन्या पण दाखल झालाय आज बघा लासुर्णीच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं?
सोनगाव.
सोनगाव. कोणता बैल आणलं कसं?
पक्षा.
मित्रांनो सोनगावचा पक्ष आलाय बघा आज लासुर्णीच्या मैदानामध्ये. स्टाईल बिल भारी आहे बसायची, एकदम निवांत बसते. आज कसं काय नियोजन काय?
नियोजन केलंय की.
कुठला आहे बैल काय?
बंटी पाटील महागावचा शंभू.
शंभू. आणि हे नाव काय?
पक्षा.
पक्ष. यापूर्वी पाहिले का जोडी?
पळाली.
कोणत्या कोणत्या मैदानात राहिले?
शेंब्यात.
शेणबेत राहिले का? बरं बरं. हे जे कुठले कुठले मैदान झाले पक्षाचे?
पक्ष आत्ता आलाय आपल्याला, मग पुण्याला होता बैल.
पुण्याला होता का? आत्ता घेतला का म्हणजे?
हो.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
करतात. गाव कोणतं तुमचं?
शिरंबे.
शिरंबे. कोणतं बैल आणलं काय?
रुद्रा.
मित्रांनो, शिरंबेचा रुद्र आलाय बघा आज लासुर्णेच्या मैदानामध्ये. कसं काय आज नियोजन कोणासोबत आहे? घरची गाडी. शुभेच्छा तुम्हाला. शिरंबेचा बिरजा आला मित्रांनो आज लासुर्णेच्या मैदानामध्ये. तर भाऊ, गाव कोणतं तुमचं? सोनगाव का? कोणतं बैल आणलंय कसे? मित्रांनो, सोनगावचा लकी आलाय बघा. कसं काय आज नियोजन कोणासोबत आहे काय? कांजाचं पण. यापूर्वी पाहिले का ती जोडी?
नाही.
पहिल्यांदाच पाहते. लकीची कोणती कोणती मैदान झालेत कसे काय?
मैदान भरपूर झाले.
कोणते कोणते, एक आठवणीतले फायनल वगैरे कुठले आहेत काय?
नाही, तसं फायनलला राहिला नाही अजून.
बर, म्हणजे गट पास होते, सेमीला कुठं टाकाटाकीत हे होते, काय अडचणी होतात काय?
काय अडचणी म्हणजे गाडी कडेला लागली.
बरं, पायऱ्याची वगैरे अडचणी काय? काय म्हणतात बैलगाडी मालक?
नाही काय अजून आपण काही हे केलं नाही.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
चाललं.
नमस्कार मित्र, गाव कोणतं तुझं? लासुर्णे. गावचं मैदान. कोणती बैल आणलेत कसे?
टिंगू, शंभू आणि बाहू.
मित्रांनो, लासुर्णेचा टिंगू आलाय बघा, शंभू आलाय आणि भारत मैदानात दाखल झालेत. कसं काय नियोजन कुणासोबत आहे काय?
ही घरची गाडी.
म्हणजे शंभू आणि भारत पळणार आहेत का? बरं बरं. आणि ह्याचं? चालतंय, शुभेच्छा.